नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना ॲड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवरती नवीन सूचना प्रसिद्ध झालेल्या आहेत याविषयी, त्याचबरोबर मुलाखतची यादी केव्हा प्रकाशित करण्यात येणार आहे याविषयी, त्याचबरोबर दहा टक्के पदकपात जागेबाबत आज मंत्रालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे याविषयी, तसेच दोन हजार सतरामधील कोर्ट केस अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काल तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवरती शिक्षक पदभरतीच्या बाबतीत न्यूज बुलेटिन प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये त्याचबरोबर उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडची निवड यादीही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर ज्या बांधवांची या उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडमध्ये निवड झालेली आहे त्या सर्वांचे आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. बघा मित्रांनो, ओपन कन्व्हर्टेड राऊंडच्या उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडच्या जवळपास साडेनऊशे जागा या रिक्त होत्या आणि त्यापैकी जवळपास आठशे बहात्तर जागांसाठी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. तर उर्वरित जागा या जो माजी सैनिकचा वेगळा राऊंड होणार आहे त्यासाठी रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, मुलाखतीच्या पदभरतीची जी यादी आहे ही या यादीची अभिज्ञताधारक बऱ्याच दिवसापासून वाट पाहत आहेत, मात्र ही निवड यादी अद्याप पवित्र पोर्टलवरती प्रकाशित करण्यात आलेली नाही. सुरुवातीला दोन्ही याद्या सोबत लागतील असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं होतं, मात्र कालच्या न्यूज बुलेटिनमध्ये त्यांनी मुलाखतीस सहपदभरती या प्रकारातील निवड प्रक्रियेसाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस प्रोसिजर म्हणजे एस ओ पी विकसित करण्यात आली आहे व शासन मान्यतेच्या अंतिम टप्प्यावर आहे. बघा, आता मुलाखतीच्या पदभरतीसाठी एस ओ पी ही नवीन प्रणा प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे आणि त्याची शासनाकडून मान्यता घेणे आवश्यक आहे. त्यामुळे गुणमूल्यांकन वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल व त्या आधारे योग्य अभि अभियोग्यताधारकांची निवड संस्थेकडून करण्यात येईल. यादी प्रसिद्ध करण्याची अन्य तांत्रिक तयारी पूर्ण झालेली आहे. म्हणजेच बघा, मुलाखत यादी प्रकाशित करण्याची तांत्रिक तयारी पूर्ण झालेली आहे. मात्र जी एस ओ पी तयार करण्यात आलेली आहे या एस ओ पीला शासनाची मान्यता आवश्यक आहे, त्यामुळे ही यादी पवित्र पोर्टलवरती प्रकाशित करण्यात आलेली नाही. आणि बघा, मान्यतेचा जो जी प्रस्ताव पाठवलेला आहे तोही सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच निवड यादी ही आज किंवा एक ते दोन दिवसामध्ये हे लागणारच आहे. मात्र आता ही एस ओ पी विकसित केलेली आहे, ही बऱ्याच दिवसापासून आपण यापूर्वीच्याही न्यूज बुलेटिनमध्ये एस ओ पीबाबत उल्लेख करण्यात आलेला होता. शासनाकडून आतापर्यंतच आता एवढे दिवस ही मुलाखतीची यादी जाहीर करण्यासाठी उशीर होत आहे, तर आतापर्यंत प्रशासनाने शासनाकडून ही मान्यता घेणे आवश्यक होती. मात्र मित्रांनो, ही एस ओ पी उमेदवारांना जे गुणवत् गुणवत्ताधारक अभिज्ञताधारक आहेत यांची संस्थेवर निवड होण्यासाठीच ही एस ओ पी तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण आणखी दोन ते तीन दिवस उशीर झाला जरी झाला तरी वाट पाहू, कारण एस ओ पी ही अभिज्ञताधारकांच्या हिताचीच आहे. तर बघा मित्रांनो, मुलाखतीची यादी आता केव्हा लागणार आहे हे आता आपल्याला समजलेलं आहे. आज किंवा येत्या एक ते दोन दिवसामध्ये हे मुलाखतीची यादी जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ज्या अभिज्ञताधारकांची निवड झालेली आहे त्या अभिज्ञताधारकांसाठी पवित्र पोर्टलवरती सूचना प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. आणि बघा मित्रांनो, त्याचबरोबर शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत सर्व आस्थापनांना एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि कागदपत्र पडताळणी त्याचबरोबर समु समुपदेशन या बाबतीत या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता या सूचना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि या सूचना वाचू शकता. आता मित्रांनो, दोन हजार सतरामधील प्रलंबित शिक्षक भरती आहे. ही प्रलंबित शिक्षक भरती ज्या याचिकेमुळे सध्या या भरतीवरती स्टे आहे त्या याचिकेविषयी माहिती पाहू. बघा मित्रांनो, यापूर्वीची या याचिकेची आपल्याला सव्वीस जुलै ही तारीख देण्यात आलेली होती, मात्र त्या दिवशी सुनावणी ही होऊ शकली नाही. तर आता या याचिकेची पुढील तारीख ही आठ नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, गेल्या कित्येक महिन्यापासून या याचिकेची सुनावणी होत नाही आणि त्यामुळे दोन हजार सतरामधील अभियोग्यताधारकांनी वरिष्ठ शिक्षण विभागातील जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना एस एम एस असेल किंवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून काल विचारणा केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने त्यातील बारकावे समजून घेऊन प्रश्न मार्गी लावण्यात येईल. मात्र मित्रांनो, हे समजत नाही की गेल्या सात वर्षापासून अभियोग्यताधारक या दोन हजार सतराच्या भरतीची वाट पाहत आहेत आणि हे अधिकारी किती वर्ष हे बारकावे तपासणार आहेत हे समजण्याच्या पलीकडे आहे. ही सात वर्षापासून प्रलंबित आहे. दोन हजार बावीसची भरतीसाठी दीड ते दोन वर्ष लागलेत आणि अद्यापही दोन हजार बावीसची भरती कंप्लीट झालेली नाही. रयत शिक्षण संस्थेतील ज्या जागा आहेत या जागेवरती कोर्टाचा स्टे असल्यावरही रयतमधील कन्व्हर्टेड राऊंड प्रकाशित करण्यात आलेला आहे. मात्र दोन हजार सतरामधील माजी सैनिकच्या ज्या जागा आहेत या जागेचा राऊंड या कोर्ट याचिकेमुळे अद्याप लागलेला नाही आणि पन्नास टक्के जागाही सुद्धा या याचिकेमुळेच मान्यता मिळालेली नाही असं प्रशासनाचं मत आहे. मात्र मित्रांनो, आता खूप वेळ झालेला आहे. शासनाला विनंती असेल की लवकरात लवकर आता येणाऱ्या या नऊ ऑगस्ट रोजी शासनाने काहीतरी मध्यम मार्ग काढून ही याचिका निकाली काढण्यासाठी न्यायालयामध्ये जोरदार प्रयत्न करणे आवश्यक आहेत आणि दोन हजार सतरामधील जे अभियोग्यताधारक बांधव आहेत यांना कुठेतरी न्याय द्यावा अशी शासनाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती असेल. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की दोन हजार बावीसमधील शिक्षक भरतीला शासनाने ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता दिलेली होती. मात्र काही प्रवर्गाला जागा नसल्यामुळे किंवा बिंदू नामावलीमध्ये घोळ असल्यामुळे शासनाकडून दहा टक्के जागा कपात करण्यात येऊन केवळ सत्तर टक्केच जागांची भरतीला जाहिरात ही प्रकाशित करण्यात आलेली होती आणि उर्वरित दहा टक्के पदकपात जागा या पवित्र पोर्टलवरती येण्यासाठी बऱ्याच अभियोग्यताधारकांकडून शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा सुरू आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काल तीस जुलैला महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत एक बैठकीसाठी परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि हे परिपत्रक मित्रांनो प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग, सचिव सामान्य प्रशासन विभाग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व व्ही सीद्वारे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व व्ही सीद्वारे, शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे, सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष विभागीय आयुक्त कार्यालय पुणे आणि शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर. बघा, या पत्राचा विषय आहे श्री गोपीचंद पडळकर व इतर विधान परिषद सदस्य यांनी महाराष्ट्र विधान परिषद नियम ब्यान ब्याण्णव अन्वये उपस्थित केलेल्या, बघा त्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता त्याच्या अनु अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
महोदय, उपरोक्त विषयांच्या अनुषंगाने माननीय मंत्री ग्रामविकास यांनी अर्धा तास सूचना क्रमांक एकोणतीस चोवीस वरील चर्चेदरम्यान संबंधित विधान परिषद सदस्यांनी केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने सर्व जिल्हा परिषदांमधील प्राथमिक शिक्षकांच्या बिंदू नामावल्यांच्या अनुषंगाने बैठक घेण्याचे आश्वासन दिले आहे. तदनुषंगाने याबाबत मंत्री ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता त्यांचे मंत्रालयीन दालन क्रमांक येथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजेच बघा मित्रांनो, या ज्या दहा टक्के जागा कपात करण्यात आलेल्या आहेत आणि जो बिंदू नामावलीचा त्रुटी आहेत, या त्रुटीबाबत आज एकतीस जुलै रोजी ग्रामविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एकतीस जुलैला आज दुपारी चार वाजता मंत्रालय मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीकरिता अद्ययावत बिंदू नामावल्या आणि आवश्यक माहिती व कागदपत्रासह उपस्थित राहावे. बघा, शिक्षणाधिकारी असतील किंवा सी ओ असेल, शिक्षण उपसंचालक असतील, यांना व्ही सीद्वारे या बैठकीला उपस्थित राहण्याचे कळवलेले आहे. आणि त्याचबरोबर ज्या बिंदू नामावल्या आहेत, अद्ययावत बिंदू नामावल्या म्हणजे दुरुस्तीसह ज्या बिंदू नामावल्या आहेत आणि जे आवश्यक कागदपत्र आहे हे कागदपत्र घेऊन उपस्थित राहण्याची विनंती केलेली आहे. बघा, तर अशा प्रकारे दोन हजार बावीसमधील ज्या दा ज्या दहा टक्के पदकपात जागा करण्यात आलेल्या आहेत, या दहा टक्के पदकपात जागेच्या संदर्भात आज मंत्रालय मुंबई येथे महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये जर सर्व जिल्हा परिषदांमधून माहिती शासनास मिळाली तर या दहा टक्के कपात पदकपात जागा लवकरात लवकर पो पोर्टलवर येतील. आणि मित्रांनो, आपल्या परीनेही आपण शक्यतो पाठपुरावा शासनाकडे करणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सतरामधील कोर्ट केस अपडेट असेल, दोन हजार बावीसमधील बावीस टक्के दोन हजार बावीसमधील दहा टक्के पदकपात जागा असतील किंवा उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंडच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक वेळ लाईक अवश्य करा. धन्यवाद मित्रांनो.